बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 8वा. एकमेकांशी काहीही न बोलता दोघं आपापल्या विचारात चालले होते. दोघं गावात आले. दुपार टळून गेली होती. दिवस बुडायच्या आधी म्हशीची विल्हेवाट लावायला पाहिजे म्हणून पैलवानाची घाई चालली होती. गावात येताच भगवानराव म्हणाले, पैलवान, मी चावडीत जातो. चावडीत असतील त्यांना थांबवितो. तुम्ही जरा गावात चक्कर मारून महत्त्वाच्या चार माणसांना बोलवून आणा. काय तो एकदाचा सोक्षमोक्ष होऊन जाऊ द्या. काही न बोलता पैलवान गावात गेला. भगवानराव चावडीत गेले. चावडी तशी गावाच्या मध्यभागीच होती. गाव त्याच्या भोवती, गल्ली बोळातून वसलेला. भगवानरावांनी पाहिलं, चावडीत पाटील, देशपांडे, कुलकर्णी, चौगले, खोत वगैरे बसलेलेच होते. पैलवान म्हारवाड्यात गेल्याची कुणकुण त्यांना लागली होती. आता पैलवान काय करून येतो याची त्यांना उत्सुकता होती. पैलवान धडपणे येतो की पुन्हा मार खाऊन येतो याची काळजी त्यांना लागली होती. आता जर का पुन्हा त्या लोकांनी पैलवानाला मारलं तर आपण गप्प बसायचं नाही याची त्यांनी मानसिक तयारी केलेली होती. फक्त पैलवान यायचाच अवकाश, पुढची रणनीती ठरवली जाणार होती. भगवानराव एकटं चाललं पाहून पाटलांनी विचारलं, एकटंच आलाय? पैलवान कुठं आहे? का पैलवानाला जामीन ठेवून आलासा? पैलवान गावात गेल्यात, येतील 10 मिनिटात. भगवानरावांनी विषय वाढवला नाही. आपण पैलवानाला पाठवलं हे सांगायचं त्यांनी टाळलं. बरं, काय काय झालं? सगळं मिळात आहे ना? पाटलांनी विचारलं. लई तमाशा केला नाही ना त्या माजुरड्यांनी? नेमकं काय झालं हे न सांगता भगवानराव म्हणाले, बोलणी झाली, सगळं मिटेल असं वाटतंय. पण झालं काय तिथं? कोण कोण होतं बैठकीला? कुलकर्णीनं विचारलं. तसा रावसाहेब खोत म्हणाला, ही कुठली पद्धत झाली भगवानराव? बैठक हिथं चावडीत घ्यायची का वस्तीत घ्यायची? तुम्हाला कोणी सांगितलं होतं कारभार कराय?
मी काहीच केलं नाही. मी पैलवानाला चल सुद्धा म्हटलं नाही. उलट पैलवानच मला म्हणाले चला माझ्याबरोबर, एकदाच मिटवून टाकूया सगळं. मी फक्त त्यांच्याबरोबर गेलो एवढंच. तुम्ही नाही म्हणायचं होतं? नाही कसं म्हणणार? त्यांची हालत बघवत नव्हती. म्हशीनं घात केला, नाहीतर त्यांना कशाला जायला लागेल असतं तिकडं वस्तीवर. मी नाहीच म्हणत होतो, पैलवानच म्हणाले एकटा गेलो तर ती लोक पुन्हा मारतील, तुम्ही चला बरोबर, म्हणून गेलो. ते जाऊ द्या, तिकडं काय झालं तेवढं सांग. मिटवायला तयार झालं का ते? कोण कोण होतं तिकडं? पाटलांनी भगवानरावांना विचारलं आणि भगवानराव बोलायच्या आधी पाटीलच पुढे म्हणाले, कोण असणार असून असून? गुरुजी असेल, लवाराचा किसणे असेल, पराडकर आणि त्याची ती ठेवलेली पतिव्रता सीताबाई असेल. पाटली सीताबाईची टिंगल करत म्हणता सगळे हसले. एवढं की आणखी कुणी होतं? देशपांड्यांनी विचारलं. तसे भगवानराव म्हणाले, कॉम्रेड देसाई होते आणि होताच काय देऊ? भगवानरावांचं वाक्य पुरवायच्या आधीच पाटील तिड्यात म्हणाले, स्वतःला कोण समजतोय कुणाला ठावं? कॉम्रेड म्हण, कॉम्रेड. पाटील हसले. गोरगरिबांचं कैवारी म्हण, कष्टकऱ्यांचं पाठ राख म्हण. राखा म्हणावं आता चांगलीच पाठ, नाहीतर सीताबाई संग लावा म्हणावं पाठ. सगळे पुन्हा जोर जोरातच हसले. तसे भगवानराव म्हणाले, असं कुणाबद्दल बोलू नये पाटील, बरं नाही हे. तुम्ही आम्हाला शिकवू नका. आम्ही पाटील आहे गावचं, आम्हाला कळतंय काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं ते. आम्ही बरं आणि खरंच बोलतोय, त्यात काय बी चुकीचं नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. त्या सीताबाईची बाजू घेऊ नका उगाच. भगवानराव गप्प बसले. यांच्या तोंडाला न लागण्यातच शहाणपण आहे. घाणीत दगड टाकून आपल्याच अंगावर घाण उडवून घेण्याएवढे मूर्ख नव्हेत ते. सीताबाईचं खुळं काय म्हणते भगवानराव? पाटलांनी खोचकपणे पुन्हा विचारलं. नाही म्हणजे तुमचं जाणं येणं आहे तिकडं म्हणून विचारतो, बाकी काय नाही बरं. वाईट वंगाळ आमच्या मनात सुद्धा नाही. पुन्हा सगळे हसायला लागले. पाटील आपल्याला मुद्दाम चिडवतोय हे लक्षात आलं तसे भगवानराव मनावर ताबा ठेवून शांत बसले. कधी एकदा पैलवान येतोय असं भगवानरावांना झालं होतं. पैलवानाची वाट बघत ते अस्वस्थपणे बसले. फार वेळ वाट पाहावी लागली नाही. पैलवान आला. त्याच्यासोबत मगदूम, मोरे, जाधव, अत्तार, पटेल वगैरे गावातली मातब्बर समजली जाणारी मंडळीही होती. सगळे स्थानापन्न झाले.
सगळ्यांना बसण्यासाठी चावडीत खुर्च्या नव्हत्या. दोन खुर्च्या, दोन लाकडी बाक, एक टेबल, एक कपाट एवढीच मालमत्ता होती. आधीचे खुर्च्या आणि बाकं धरून बसलेलेच होते. नंतर आल्यापैकी दोघा तिघांनाच बाकड्यावर जागा मिळाली. राहिलेले जमिनीवर बसले. हं, बोला पैलवान, काय कुस्ती मारून आला? पाटलांनी विचारलं आणि पैलवानाच्या मनात आलं, ह्यो पाटील कुस्ती मारून येत होतो तेव्हा मला छातीशी धरायचा, मिठी गच्च करून म्हणायचा, पैलवाना तुझा अभिमान वाटतोय मला. आणि आता ह्योच पाटील कुस्तीची हेटाळणी करतोय. पैलवानाला राग आला, पण तो व्यक्त न करता म्हणाला, समेट झाल्यासारखंच आहे, म्हणजे समेट झालायच. त्यांनी भांडण इसरून म्हस न्यायचं कबूल केलंय. पर पैलवान अडकाळला. आता कसं सांगावं, प्रश्नच पडला त्याला. मान खाली घालून बसला. पर काय? पाटील म्हणता सगळ्यांनी भुवया उंचावल्या. पर काय पैलवान, काय झालं? त्यांनी काही अटी घातल्यात. अटी? कुलकर्णीला रागावर आला नाही. आम्हाला अटी? बोला, काय काय घातल्यात अटी? पैलवानानं मग सगळ्या अटी सांगितल्या. त्याच्या मारी मी त्याच्या एवढी हिंमत, आम्हासनी अटी घालण्या एवढी? पाटील रागानं उभं राहिलं, म्हणाले, लई माजल्यात रांडाची, हिसका जावायला पाहिजे आता. ते काय करायचं ते मागणं करा, आधी माझ्या गोट्यातल्या म्हशीचं तेवढं बघा. घाणीनं जीव नकोसा झालाय. ती तुझी घाण आहे, त्याचं काय करायचं ते तुझं तूच ठरव. पाटील म्हणतात पैलवानाजवळच्या खुर्चीवर बसले कुलकर्णी म्हणाले, घाण त्याची आहे हे खरं, पण त्रास आम्हालाही होतोय, त्याचं काय? तोंडात घास घालवना झालाय, नुसती दुर्गंधी सुटलीये, त्याचं काय करायचं? वय वय खरंय, गल्ली घुमाय लागली या घाण वासानं. आधी त्याची विल्हेवाट लावाय पाहिजे, मग पुढचं पुढं बघा येईल काय करायचं ते. ठीक आहे, जाऊन सांगा त्या मारड्यांना. पाटील म्हणले, समद्या अटी मान्य आहेत म्हणावं, रात व्हायच्या आत गोटा रिकामा करा म्हणावं पैलवानाचा. पैलवानाला एवढा आनंद झाला की त्या आनंदात तो झाटदिशी उठला. घशात अडकला श्वास मोकळा झाल्यासारखं वाटलं त्याला. जा पळा आता, कुलकर्णी म्हणाले. जगू द्या आम्हाला सुखानं, पळा, म्हशीच्या तिड्यातनं सोडवा आम्हाला एकदाच.
पैलवान उठला, पण एकट्यानं जायचं धाडस होत नव्हतं. भगवानरावांना म्हणाला, दादा चला माझ्या संग. भगवानराव उठले. हा निर्णय काही सुखासुखी घेतलेला नाही हे त्यांना जाणवलं. ना इलाजानं घेतलेला हा निर्णय कडेला जाणार नाही. ही माणसं संधी मिळता डाव साधल्याशिवाय राहणार नाहीत हे त्यांना समजून चुकलं. पण काही बोलण्यात अर्थ नव्हता. कॉम्रेडना बरोबर घेऊनच कायमसाठी काहीतरी मार्ग काढावा लागणार होता. चला दादा. भगवानरावांना बाहेर काढूनच पैलवान त्यांच्या पाठोपाठ बाहेर पडला. दोघं गावाबाहेरच्या वस्तीवर गेले. ते थेट कांबळे गुरूंच्या घरातच. सगळे वाटच बघत राहिले होते ते. दोघांना आलेलं बघताच गुरुजींनी विचारलं, काय झालं भगवानराव, काय ठरलं? आपल्या अटी मान्य केल्या का गावकऱ्यांनी? त्याही परिस्थितीत आपल्या अटी हे गुरुजींनी वापरलं शब्द पैलवानाला खटकलंच. आपल्या अटी म्हणजे ह्या सगळ्यांनी मिळूनच अटी ठरवल्या आहेत तर, म्हणजे भगवानराव आणि कॉम्रेडचा बी हात हाय ह्या अटी ठरविण्यात. काय हो पैलवान, काय म्हटलं गावकरी? सीताबाईनं विचारलं. आम्ही आमच्याकडनं समद इसरून भांडण मिटवाय तयार आहे, पर गाववालं तयार झालं का नाही? म्हणणं तरी काय आहे त्यांचं? पैलवान गप्पच. काय बोलत का नाही पैलवान? किसन म्हणाला, आम्ही काय समजायचं? तुम्ही काही बोलत नाहीसा म्हणजे गावकऱ्यांनी अटी मांडल्या नाहीत असं समजायचं काय आम्ही? तरी पैलवान गप्पच. चला तर मग उठूया. गुरुजी म्हणलं, कसं चाललंय तसं चालू दे, काय व्हायचं ते होऊ दे. फार फार तर काय टाचा घासून मरू आपण उपाशी पोटी, त्यापेक्षा वाईट काय होणार आहे? चला चला जावा पैलवान, तुम्ही बी जावा आता. तसा पैलवान एकदम दचकून म्हणालाच, नाही नाही गुरुजी, मिटवा मिटवीला गाव तयार आहे. खरं म्हणता ना हो हे? का फक्त म्हशीत अडकलेली तुमची मान सोडविण्यासाठी केलेलं नाटक आहे? नाही नाही. भगवानरावाकडे पाहत पैलवान म्हणाला, भगवान दादा होतच की तिथं, वाटल्यास त्यांना विचारा. सगळ्यांनी आपली नजर भगवानरावांच्याकडे वळवली. भगवानरावांच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती, तरी ते म्हणाले, आत्तापुरतं तरी गावकऱ्यांनी मांडलंय, पुढचं पुढं बघू. आता कामाला लागा. पैलवानाची म्हस तेवढी बाहेर काढायची व्यवस्था करा. किसन, माधबा, डोरला जाऊन सांगा तिला सुटलाय, तेवढं म्हशीला उचला म्हणावं पैलवानाच्या गोट्यातनं.
पैलवानाचे डोळे चमकले. आपलाच विजय झाल्यासारखे. मग सांगू म्हणता म्हादबाला? किसन म्हणाला आणि गुरुजींच्या घरातून बाहेर पडला. पैलवानही उठला. मी जातो पुढं, म्हादबा यायच्या आत घरला जातो म्हणून पैलवानही बाहेर पडला जिंकल्यासारखा. 8-10 माणसं घेऊन म्हादबा गावात गेला. सगळ्या गल्ल्या त्याला पाठ होत्या. सगळी घरं, सगळे वाडे त्याला माहीत होते. बऱ्याच घरात त्याला जावं लागलं होतं. मेलेली जनावरं नेणारं म्हादबाशिवाय गावात कोणी नव्हतं. त्यामुळं पैलवानाचा वाडा त्याला शोधावा लागला नाही. वाड्यासमोर जाताच घाण वास नाकाला झोंबला. उलटी आल्याची भावना झाली. खांद्यावरचा मळका टॉवेल घेऊन त्यानं टॉवेलची पट्टी नाकावर बांधली. सगळे गोठ्यात गेले. म्हस कुजून फुगली होती. वाशाला बांधून उचलणं शक्य नव्हतं. आपल्या आयुष्यात एवढं कुजकं ढोर त्यानं कधी वडलं नव्हतं. आता म्हशीला उचलावं कसं, प्रश्नच पडला. शेवटी म्हशीचं तुकडं करून पोती भरूनच म्हशीला उचलावं लागेल. गोटा घाणीनं बरबटून गेला. म्हशीच्या लगद्याने भरलेली चुंबडी बैलगाडीत टाकली. शेवटचा म्हशीचा सांगाडा दोघा चौघांनी उचलून नेला, गाडीत टाकला. दृश्य बघवत नव्हतं. नाक धरून बघत राहिला पैलवान ही सटपटला. असे तुकडे करून म्हशीला नेणं सोपं नव्हतं. डोळ्यानं बघवत नव्हतं. शेवटी एकदाचं म्हशीचं उरलं सुरलं घेऊन म्हादबा आणि त्याची माणसं जायला निघाली. घाणीनं बरबटलेला गोठा पाहून पैलवान म्हणाला, म्हादबा तेवढा गोठा बा झाडून पुसून घे बाबा. ते नाही जमायचं, म्हादबा म्हणाला. गुरुजींनी सांगितलंय म्हणून आलोय. आता तुमचं तुम्ही निस्तरा मागचं. पाणी उतून उतून गोठा धुवून काढेपर्यंत पैलवानाचं शिंबूड पातळ झालं. मनात रागाचे सुरुंग फुटायला लागले. झालेला अपमान, झालेली फजिती, राम्यापुढं डोकं टेकून माफी मागायला लागल्याची नामुष्की, त्यांनी घातलेल्या अटी, सगळं सगळं त्याला विसरता येत नव्हतं. राग, द्वेष, चीड, सुडाच्या भावनेनं त्याचं रक्त उसळ्या मारायला लागलं. पण आता काही करून त्याचा उपयोग नव्हता. आता ह्या क्षणी गप्पच बसायला लागणार होतं. तरी अंगातून मुंग्या पळाल्यासारखं त्याला वाटायला लागलं.
काय करावं काय करावं समजत नव्हतं. राग कुणावर काढता येत नव्हता. आता समोर रामा असता तर आपला राग त्यानं राम्याला मारून काढला असता. त्यानं जोरात मुठी आवळल्या. उभ्या असल्या दुसऱ्या म्हशीवर त्यानं बुक्क्या मारायला सुरुवात केली. म्हैस ओरडायला लागली, पण याच्या बुक्क्या थांबनात. शेवटी बुक्क्या मारायचं थांबून त्यानं गोट्याच्या भिंतीला जोरात लात मारली. 1, 2, 3, 7, 10, 15. जीव दमला. मनातला राग बाहेर पडला. हताशपणानं तो तिथंच बसला. आतून आवाज आला. त्याचं मन म्हणालं, पैलवाना काय करतोयस हे? आवर स्वतःला. कसा आवरू? पैलवान स्वतःशीच बडबडला. काय होतो आणि काय झालंय माझं हे? कुत्र्यावानी गत झाली या आणि आवरू कसा? विचार कर, विचार कर, कुणामुळे झालंय हे? लोक म्हणत्यात पैलवान हुमदांडगा असतोय, त्याला डोसकं नसतंय, त्याच्या अक्कल गुडघ्याखाली असती या. तेव्हा पुन्हा काहीतरी खुळ्यासारखं वागून तोंड कशी पडू नकोस. गप राहा, जरा माणसात ये. बायकोला सुनला बोलवून घे, नातवंडांनी घर भरून जाऊ देईल, म्हणजे तुझं मन शांत होईल. तुझं पोरग गरीब, त्याला हे समज पचवायला नाही. वय वाढलंय, 2 पोरं झाल्यात, पण मनानं भितर आहे. त्याची अवस्था काय झाली या बघ, विचार करून वाग आता. पैलवानाचं डोकं मग खरंच विचार करायला लागलं. मन बोलायला लागलं, नव्हे त्याची खरडपट्टी करायला लागलं. जरा ध्यानात घे पैलवाना, रामा धनगराला मारल्यानं केवढं महाभारत घडलं, त्यात आणि पुन्हा तेल वतू नकोस. जरा धीरानं घे. एक ध्यानात ठेव, आपला राग आणि भीक माग. म्हशीला नेण्यासाठी हात पसरून भीकच मागितलीस तू. आता तरी शानपणानं वाग, शांत हो. पैलवान शांत झाला, पण गाव शांत झाला नव्हता. पाटलाची तहान भूक हरवली होती. देशपांडे कुलकर्णीच्या पायाखालची जमीन सरकली होती. ही भिकारडी माणसं काहीही करू शकतात, नाक दाबून तोंड उघडायला लावू शकतात. हे पचवणंच गावाला अवघड झालं होतं. आणि मुख्य म्हणजे आपल्याच गाववाल्यांची त्यांना साथ आहे, हे त्यांना पचवता येत नव्हतं. भगवानराव आणि कॉम्रेड यांच्या डोक्यानं ती माणसं चालतायत, यांच्यामुळेच त्यांचं धाडस वाढलंय. ही खरी गाववाल्यांची डोकेदुखी होती. त्यात कांबळे गुरुजी आणि सीताबाई दोघं धाडशी होते, लढणारे होते ते. त्यांची समज मोठी होती.
अन्यायाविरुद्ध बोलण्याचं त्यांच्यात धाडस होतं आणि हेच गाववाल्यांच्या दृष्टीनं धोक्याचं होतं. या दोघांची आधी जिरवायलाच पाहिजे. या दोघांची ताकद संपवली की वस्ती सरळ होईल याचा गाववाल्यांना विश्वास होता. पण या क्षणी मात्र गाववाले शांत होते. दोन पावलं मागे गेले होते. पण ही वादळापूर्वीची शांतता असू शकते आणि पुढे झेप घेण्यासाठी दोन पावलं मागे येऊन सावज टिपण्यासाठीची चाल असू शकते, हे भगवानराव आणि कॉम्रेड जाणून होते. तरी तुर्तास मिटलं याचंही एक समाधान होतं. 2 दिवसानंतर पैलवानाचं कुटुंब घरी परत आलं. आल्या आल्या बायको म्हणाली, बरं झालं बघा, एकदाचं समद मिटिवलं साते. आत्ता जरा दमानं घ्या बरं, उगा डोसक्यात राग घालून घेऊ नकासा. लई बोलू नकोस आता, गप बस. अहो पर आता गप बसती का तोंड फोडू? पैलवान जाम खेकसला. हिथं धोतर फिडून चड्डी फाडून नागव व्हायची पाळी आली या आणि तू दमान कसलं घ्यायला सांगतीयास? नवऱ्याचा अवतार बघून बायको गप्प बसली. अशा नवऱ्यासमोर काय बोलणार? बोलल्यासारखं तोंड फोडायला कमी करणार नाही हे तिला माहीत होतं. मार काही एकदा दोनदा खाल्ला नव्हता. आयुष्य मार खाण्यातच गेलं होतं. आधी तर बोलायला तोंडात जीभ तरी कुठं होती. आत्ता आत्ता नातवंड आल्यावर ती जरा बोलायला लागली होती. तरी मनात एक भीती गच्च रुतून बसलेली होतीच. नवरा एवढा चिडलाय म्हणजे इकडं भलतं सलतं काही झालं असलं पाहिजे, हे तिनं समजून घेतलं. ती मनात म्हणाली, हे काही सुखासुखी झालेलं नसेल. वस्तीवाल्यांनी चांगलंच कामाला लावलं असेल. कचाट्यात सापडलेल्याला त्याला तशी सोडतील होय ती माणसं. चांगलाच घाव बसला असेल म्हणूनच एवढा वैतागला ह्यो. नेमकं काय झाले कुणाला ठावं, पर ह्यो गप्प बसणाऱ्यातला नाही. पुन्हा काहीतरी करणारच ह्यो. ह्याला गप्प बसवाय पाहिजे. पर कसं कसं गप्प बसवायचं ह्याला? तिला समजत नव्हतं. ती काही बोलत नव्हती. पैलवानही काही बोलत नव्हता. घरात कुणीच फारसं बोलत नव्हतं. आई वडील, आजी आजोबा कुणीच नेहमीसारखं नाही हे मुलांनाही समजलं होतं. पण नेमकं झालंय काय हेच समजत नव्हतं. घरातलं वातावरण तंग झालं होतं. तसं गावातलंही वातावरण तंगच होतं. 2 दिवस झाले तरी गाववाले वस्तीवरच्या कुणाला कामाला सांगत नव्हते. वस्तीवरचेही गावात येत नव्हते. मुलं भीक मागण्यासाठी गावात फिरकत नव्हती. धनगरांनी मेंढरं अजून जागेवरून हलवली नव्हती. काही धनगर मात्र मेंढरं घेऊन पै पाहुण्यांच्या, विशेषतः बायकोच्या माहेरी जाऊन राहिले होते.
जे धनगर वाड्यात होते त्यांच्या मनात चलबिचल चालली होती. कुणाच्या शेतात मेंढरं घेऊन जायचं त्यांना धाडसच होत नव्हतं. कांबळे गुरुजींची शाळा तर केव्हाच बंद झाली होती. पाटलानेच त्यांना शाळेतून हाकलून लावलं होतं. खरं तर पाटलामुळेच कांबळे गुरुजींना मास्तरकीची गावात नोकरी मिळाली होती. म्हणजे पाटलानंच त्यांना मास्तर म्हणून नेमलं होतं. कुलकर्णी, देशपांडे, पंडित, खोत, चौगले वगैरेंचा त्याला विरोध होता. आपली पोरं म्हारड्याच्या हाताखाली शिकायची, त्यांनाही मंजूर नव्हतं. पण कांबळेला एका दलिताला गुरुजी करून पाटलाला वेगळाच डाव टाकायचा होता. कांबळ्याला मास्तर केलं की तो आपल्या शब्दात राहील, आपण सांगू ते ऐकल. सगळा म्हारोडा मांगोडा या शिकलेल्या कांबळ्याच्या शब्दात असल्यानं आपल्याला कुणाकडून कधीच विरोध होणार नाही. म्हारा मांगावर आपला वचक राहील. शिवाय एका दलिताला आपण मास्तर केलं म्हणून गोरासाहेब खुश होईल, त्याचा फायदा आपल्याला होईल. एवढा धूर्त विचार करून कांबळेला मास्तर म्हणून पाटलांना नेमलं होतं. गावातल्या लोकांनी त्याला विरोध केला, पण पाटलांना ऐकलं नाही आणि कांबळे कांबळे गुरुजी म्हणून मानानं शाळा चालवू लागला. मात्र कुलकर्णी, देशपांडेसारख्या गावातल्या इतर मातब्बरांनी दुसरी शाळा काढली. ब्राह्मण शिक्षक ठेवून आपल्या मुलांना त्यांनी आपल्या शाळेत घातलं. इतर मुलं मात्र कांबळे गुरुजींच्या शाळेत जात राहिली. आणि रामा धनगर आणि पैलवानाच्या वादासाठी पाटलाने कांबळे गुरुजींची शाळेतून हकालपट्टी केली. त्या जागी अमर कासाराची नेमणूक केली. पैलवान आणि रामा धनगराच्या वादात कांबळे गुरुजी रामाच्या बाजूने उभे राहिले. त्याचा राग पाटलाला आला. तो वाद सोडवण्याऐवजी वस्तीवरच्या लोकांना वाळीत टाकून पाटील आपली सत्ता गाजवत होता. अशात वस्तीवरच्या लोकांनी तक्रार कुठं करायची? न्याय कुणाजवळ मागायचा? वस्तीवरच्या लोकांची चांगलीच कोंडी झाली होती. तशी तर गाववाल्यांची ही कोंडी झालीच होती. पैलवानाच्या म्हशीनं ती कोंडी फोडली, पण तरी ती तात्पुरती केलेली तडजोड होती. वस्तीवाले घाबरूनच होते. कधीतरी पुन्हा भडका उडणार हे कांबळे गुरुजी, भगवानराव आणि कॉम्रेड जाणून होते. त्यामुळे तेही अस्वस्थ होते. गाव मात्र मोठं जनावर गिळलेल्या अजगरासारखा धुम्म होता. जे झालं ते पचवत होता. शांतपणे पुढच्या तयारीला लागला होता. फक्त निमित्ताच्या शोधात होता. फक्त एक ठिणगी आणि पुढं भडकाच उडणार होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.